ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाडात गुरु-शिष्य व मित्र स्नेहमेळावा संपन्न. आठवणींच्या हिंदोळ्याची 40 वर्षानंतर भेट. दत्तवाड शाळेचा आवार गजबजलेला. शिक्षक व विद्यार्थी विद्यार्थिनी यांची आनंददायी हर्षभरात उपस्थिती. एकमेकांची 40 वर्षानंतरची भेट. भेट होत असतानाच पंडित कुमार गंधर्व व वाणी जयराम यांनी गायलेल्या देव दिनाघरी धावला नाटकातील अजरामर गाण्याची ओळ उपस्थित प्रत्येकांनाच आठवत होती. ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तुष्टता मोठी. प्रसंग होता श्रीमती अक्काताई नाना नेजे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज दत्तवाडच्या 1984-1985 सालच्या 10वीच्या विद्यार्थ्यांचा गुरुशिष्य व मित्र स्नेहमेळावा. अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक DA Jugale sir हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय तावदारे हे होते. तत्कालीन स्टाफची प्रमुख उपस्थिती होती. 25 डिसेंबर 2025 रोजी सकाळी सर्वांचे सुहास्य वंदनाने स्वागत करण्यात आलं. गुरुजनांचे स्वागत विद्यार्थ्यांनी त्याच तत्परतेने केले, जी तत्परता 40 वर्षापूर्वीची होती. त्यानंतर आपापली मनोगते, विचार व्यक्त केले. मनोरंजक कार्यक्रम. आपल्या शाळेस कृतज्ञतापूर्ण भेट देऊन कार्यक्रमाची सांगता झाली. पुन्हा एकदा भेटण्याच्या इराद्याने सर्वांनी जड अंतःकरणाने निरोप घेतला. INDIACHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.